हॅलो बैल बाजार, लक्ष वेधून घ्या.
तुम्हाला या बाजारात सर्वात मोठा बैल पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ओके, मी बैलांची या
भाऊ सांगाल पासष्ट हजार आहे ना.
पाच हजार आहे. दाताला कसं आहे?
करतात ना.
करदाते. कामाला कसं आहे?
कोणत्या बी कामाला हाकून घ्या.
हो. लास्ट किंमत काय होईल बैलांची? फायनल किंमत काय होईल?
होईल अजून कमी जास्त.
होईल जाईल कमी जास्त.
हो, कमी जास्त होईल ना.
कुठले आपण?
माल हो.
महालगाव. बघा मित्रांनो, कामाचा बैल जोड आहे. हा बैल तुम्हाला पुन्हा भेटणार नाही. हा बैलाची किंमत फक्त आजची गुंतवणूक आहे, तर यांना आवश्यक कॉल करा. यांचा खाली नंबर आपण दिला आहे, लागत असेल तुम्ही यांना आवश्यक कॉल करू शकतात. तिची किंमत आहे
हे सांगाल पस्तीस.
पस्तीस हजार रुपये. किती दाती आहे?
सहा हजार.
सहा दाते. कामाला कसं आहे?
हो, बाटे हाकून घ्यायची लगेच.
उभे दाखवून द्या. पुरं गेलं राहील ना?
पुरी गॅरंटी. पैसे हा फायनल होईल ना सौराला.
फायनल किंमत काय होईल? फायनल किंमत होऊन जाईल कमी जास्त. बघा मित्रांनो, कमी जास्त होऊन जाईल. हा बैल तुम्ही बघू शकतात, सर्व कामाला चालू आहे. तुम्ही बघा फक्त याची जातच तुम्हाला सांगतो, क्वालिटी आहे बैला एक नंबर आहे. ते चालणं बघा एखाद्या राजासारखं रुबाब. काय कमी बैलांची या किंमत आहे? किंमत
किंमत आहे पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार.
हा हा, दाताला कोडे.
दादाला कसं आहे? कोरे. कामाला कसं आहे?
आम्हाला बी धरून देतो लगेच.
सर्व कामाला चालू आहे.
हो, सगळं काम चालू आहे.
फायनल किंमत काय? फायनल किंमत
करू कमी झाला थोडंफार.
होऊन जाईल कमी जास्त. कुठले आपण?
देवपुरी.
देवपुरी. काय नाव आपलं आलं?
चांगदेव केसरी दत्ता देवपुरी.
बघा मित्रांनो, कामाचे बैल जोर आहे, सर्व कामाला चालू आहे. तुम्हाला याला आवश्यक कॉन्टॅक्ट करा. खाली यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, तुम्ही बघू शकता. मागून पूर्ण बैल हा सर्व कामाला चालू आहे. तर काय कमी बैलांची या काय किंमत हिऱ्याची या?
किंमत एक लाख रुपये.
एक लाख रुपये. अं, किती दाती आहे? दातला कसं आहे?
कडदा सावरीला.
कसं हवारीला. कामाला कसं आहे?
कामाला सगळ्या कामाला चालू आहे.
सर्व कामाला चालू आहे. फायनल किंमत काय होईल याचीवाली?
फायनल किंमत होईल एक नव्वद हजार.
एकोणनव्वद हजार रुपये फायनल किंमत होईल. कुठले आपण?
नेवरगाव.
नेवरगाव. नाव का आपलं आलं?
अशफाक ताहेर सय्यद.
बघा मित्रांनो, फायनल किंमत नऊ हजार रुपये होऊन यांची वाली. यांचा खाली नंबर, फोन नंबर दिला आम्ही. हा बैल तुम्हाला पुन्हा भेटणार नाही आहे, याला नक्की कॉन्टॅक्ट करा. हे संपर्क नंबर खाली दिला आहे, तुम्ही बघू शकता. एक नंबर बैल जोड आहे, सर्व कामाला चालू आहे.
दादा, काय बैलांची या
सहा दात कडदात.
किंमत आहे? किंमत किती जाती आहे?
किंमत एक्क्याऐंशी हजार. सहा दात कडदात.
कामाला कसे आहे?
कामाला कंप्लीट.
किंमत आहे, किंमत सांगितली एक्क्याऐंशी हजार.
एक्क्याऐंशी हजार.
फायनल किती होईल?
फायनल देऊ पंच्याहत्तर.
होऊन जाईल ना पंच्याहत्तर? कमी जास्त होऊन जाईल ना? सर्व बोलीत आहे का?
खऱ्या बोलीत.
कुठले आपण?
वक्ती पाणी.
फक्त पांडे. काय नाव आपलं वाला?
शिवनाथ साठे.
शिवनासाठी. बघा मित्रांनो, कमी जास्त होऊन जाईल. यांचा मोबाईल नंबर मी खाली दिला आहे, तुम्हाला यांना अवश्य कॉन्टॅक्ट करा. कामाचे बैल जोड आहे सर्व काही, तुम्ही बघू शकता मागून पुढून. याची किंमत आहे पंचवीस हजार.
पंचवीस.
कामाला कसा आहे? किती जाती आहे? हवारीत आहे का? ठीक आहे. सर्व स्वस्त बैल आहे, पंचवीस हजार रुपये. हवारीत आहे, सर्व कामाला चालू आहे. किती जाती म्हणले? कर्जात आहे का? कर्जात बैल आहे बघा. किती सांगितलं किंमत?
एक दहा.
एक लाख दहा हजार. कामाला कसे आहे?
चांगले.
सर्व कामाला चालू आहे. कुठले आपण?
पकोडा.
पकोडा. काय नाव आपलं आलं?
मोहन पाटील.
मोहन पाटील. आपण सांगा, फोन सांगा, फोन नंबर.
फोन नंबर एकोणनव्वद पंच्याहत्तर एकोणनव्वद पंच्याहत्तर त्रेपन्न एक्कावन्न एकोणसाठ.
एकोणनव्वद एकोणनव्वद पंच्याहत्तर त्रेपन्न एकावन्न एकोणसाठ. काय काय बैलांची आहे?
एक लाख दहा हजार.
एक लाख दहा हजार. किती जाती आहे?
सहा दात कडदात.
सहा दात करतात. कामाला कसे आहे?
चालू एकदम गाडी वापरायला टायराला.
सर्व कामाला चालू आहे, गाडी वापरायला. कुठले आपण?
डोरकिन.
ढोरके. काय नाव आपलं वाला?
नवाची.
शहानाबाद. फोन सांगा बरं, फोन नंबर सांगा. फोन नंबर शहाण्णव सदतीस डबल झिरो सात सदतीस.
सदोतीस. डबल झिरो सात सदोतीस.
बघा मित्रांनो, कामाची बैल जोड आहे.
येऊ नाही तर घरी नेऊ थोडं.